रात्रीतल्या काजव्यांनी सूर्याबद्दल फार बोलू नये, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांचा जितेंद्र आव्हाडांना टोला. त्यांनी म्हटलंय, श्रद्धेय शरदचंद्रजी पवार यांचे योगदान, मग ते समाजकारणातील असेल, राजकारणातील असेल, ते नाकारण्याचे कुठलेही कारण नाही. पण ज्या वेळेला अजित पवारांनी 1991 साली बारामती लोकसभा लढण्याची संधी दिली, त्यानंतर सातत्याने होणाऱ्या प्रत्येक विधानसभेची निवडणूक बारामती विधानसभेतून वाढत्या मताधिक्याने अजित पवार जिंकत आले आहेत. 2019च्या विधानसभेमध्ये तर अजित पवारांनी 1,95,641 मते मिळवली होती. एकूण मतदानाच्या 83.24% मते ही त्यांना मिळाली होती. त्यावेळी सर्व विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं होतं. महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघातील सर्वात जास्त मताधिक्य म्हणजे 1,65,265 मतांनी अजित पवार विजयी झाले होते. त्यामुळे अजित पवारांनी केवळ आपले कर्तृत्व बारामतीपुरते मर्यादित न ठेवता आपले कर्तृत्व आणि नेतृत्व हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित केलं. पुढे जाऊन डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील बोलले की अजित पवार हे कायम दादागिरी करतात. अनेक वर्ष ते पक्षामध्ये दादागिरी करीत आले आहेत, पण अजित पवारांचा स्वभाव हा रोखठोक आहे. माझी जितेंद्र आव्हाड यांना विनंती आहे की कधीतरी त्यांनी आत्मचिंतन करावे की ठाणे जिल्ह्यातील अनेक चांगली माणसे राष्ट्रवादी काँग्रेस का सोडून गेली. नावे घ्यायची झाली तर अनेक नावे मी घेऊ शकतो. आमदार प्रताप सरनाईक असतील, माजी आमदार सुभाष भोईर असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, ते अगदी आमदार गणेश नाईकांपर्यंत. जितेंद्र आव्हाडांच्या स्वार्थी राजकारणाला, आत्मकेंद्रित राजकारणाला कंटाळून ठाणे जिल्ह्यातील अनेक मान्यवर नेते राष्ट्रवादी काँग्रेस सोडून गेले. पुढे जाऊन ते हे देखील म्हणतात की सकाळच्या शपथविधीनंतर परत आल्यानंतर अजित पवारांना मुख्यमंत्री पद दिले गेले, ही खूप मोठी चूक झाली. मला माहीत नाही की आजकाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे स्वतःला आदरणीय पवार साहेबांपेक्षा मोठे समजायला लागले आहेत का? अजित पवार हे महाराष्ट्रातील राजकारणातील सूर्य आहेत. लवकरच मकर संक्रांत येते, सूर्याचे उत्तरायण सुरू होईल आणि सूर्याचे तेज देखील वाढेल. रात्रीतल्या या काजव्यांनी सूर्याबद्दल फार बोलू नये, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केले आहे. ते ठाण्यात बोलत होते. Bureau report, Tej Marathi news, Thane.
काल पुन्हा एकदा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्यावर बेछूट बेलगाम आपल्या प्रसिद्धीसाठी आरोप केले. श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं योगदान व ते समाजकारणातलं असेल, राजकारणातलं असेल, नाकारण्याचं कुठलंही कारण नाही.
पण ज्यावेळेला माननीय अजितदादांना पवार साहेबांनी 1991 साली बारामती लोकसभा लढण्याची संधी दिली, त्यानंतर सातत्याने होणाऱ्या प्रत्येक विधानसभेची निवडणूक बारामती विधानसभेतनं वाढत्या मताधिक्याने अजितदादा जिंकत आले. आणि 2019च्या विधानसभेमध्ये तर 1,95,641 मतं झालेल्या मतदानाच्या 83.24% मतं ही माननीय अजितदादांना मिळाली. सर्व विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं आणि महाराष्ट्रातल्या 288 विधानसभा सीट्सपैकी सर्वात जास्त मताधिक्य म्हणजे 1,65,265 मतांनी अजितदादा विजयी झाले. त्यामुळे अजितदादांनी केवळ आपलं कर्तृत्व बारामतीपुरतं न मर्यादित ठेवता आपलं कर्तृत्व आणि नेतृत्व हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित केलेलं आहे. पुढे जाऊन डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे देखील बोलले की माननीय अजितदादा हे कायम दादागिरी करतात, अनेक वर्ष पक्षामध्ये ते दादागिरी करत आले, पण माननीय अजितदादांचा स्वभाव हा रोखठोक आहे, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. एखादं काम जर होणार नसेल तर ते तोंडावर सांगतात हे काम माझ्याच्याने होणार नाही. पण डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची राजकारणाची पद्धत स्वार्थ आत्मकेंद्रित असल्यामुळे कदाचित त्यांना अजितदादांचा स्वभाव पचनी पडत नसेल. ते पुढे जाऊन हे देखील म्हणाले की अजितदादांच्या ह्या दादागिरीमुळे अनेक चांगली माणसं शरद पवार साहेबांना सोडून गेली. माझं जितेंद्र आव्हाडांना विनंती आहे की कधीतरी आत्मचिंतन त्यांनी करावं की ठाणे जिल्ह्यातील अनेक चांगली माणसं राष्ट्रवादी सोडून गेली. नावं घ्यायला झालं तर अनेक नावं मी घेऊ शकतो, प्रताप सरनाईक असतील, सुभाष भोईर असतील, निरंजन डावखरे असतील, ते अगदी गणेश नाईकांपर्यंत. त्यामुळे जितेंद्र आव्हाडांच्या स्वार्थी राजकारणाला, आत्मकेंद्रित राजकारणाला अनेक लोक ठाणे जिल्ह्यातनं राष्ट्रवादी सोडून गेले. पुढे जाऊन ते हे देखील म्हणतात की सकाळच्या शपथविधीनंतर परत आल्यानंतर अजितदादांना जे उपमुख्यमंत्रीपद दिलं गेलं ही खूप मोठी चूक झाली. मला माहीत नाही की आजकाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड स्वतःला आदरणीय पवार साहेबांपेक्षा मोठे समजायला लागलेत का, कारण त्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये माननीय अजितदादांना उपमुख्यमंत्र्याची पदाची शपथ देण्याकरता आदरणीय साहेबांचा देखील आशीर्वाद होता. आणि म्हणून त्याही वेळेला बहुतांश राष्ट्रवादीचे आमदारांचा पाठिंबा हा अजितदादांना होता. सत्ता गेल्यानंतर ज्यावेळेला विरोधी पक्षनेता बनवायचं होतं त्याही वेळेला बहुतांश आमदारांचा पाठिंबा हा सन्माननीय अजितदादांच्या बरोबर होता. ते अगदी त्यांनी ज्यावेळेला 2 जुलैला वेगळी राजकीय भूमिका घेतली त्यावेळेला देखील बहुतांश आमदारांचा पाठिंबा हा अजितदादांबरोबरच होता. आणि म्हणून डॉक्टर जितेंद्र आव्हाडांनी हे देखील आत्मपरीक्षण करावं की जिल्ह्यामध्ये ते सोडून एकमेव आमदार होता, तो देखील त्यांच्याबरोबर नव्हता. त्यामुळे अजितदादा हे महाराष्ट्रातला राजकारणातलं सूर्य आहे. लवकरच मकर संक्रांत येते, सूर्याचं उत्तरायण सुरू होईल आणि सूर्याचं तेज देखील वाढेल. त्यामुळे रात्रीतल्या काजव्यांनी फार सूर्याबद्दल बोलू नये.